आमदार दिलीप बनकर यांच्या हस्ते निफाड पंचायत समिती येथे घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचे वितरण. निफाड तालुक्यातील पाच हजार आठशे शहात्तर मंजूर लाभार्थ्यांना मिळणार हक्काचे घरे. ग्रामीण भागासाठी प्रधानमंत्री आवास योजना ही शासनाने सुरू केलेली महत्त्वाची योजना असून या योजनेचा ग्रामीण टप्पा दोन मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासाठी सुमारे वीस लाख घरांचे उद्दिष्टे दिले आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी राज्यातील वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्र देणे तसेच दहा लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता अनुदान वितरणाचा कार्यक्रम दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी व्हीसीद्वारे सर्वत्र घेण्यात आला आहे. निफाड पंचायत समिती येथेही आमदार दिलीप बनकर यांचे प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी प्राथमिक स्वरूपात उपस्थित पाच घरकुल लाभार्थ्यांना आमदार बनकर यांच्या हस्ते मंजुरी पत्र देण्यात आले. तालुक्यातील पाच हजार आठशे शहात्तर लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. यावेळी निफाडचे गट विकास अधिकारी तुकाराम जाधव, सहाय्यक गट विकास अधिकारी सुनील पाटील, विस्तार अधिकारी राजेश थोरात, प्रशांत बोरसे तसेच ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, सर्व खात्यातील अधिकारी, कर्मचारी, लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ऑनलाईन कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घेतला. Dakshvedh न्यूज मराठीसाठी संपादक विनोद गायकवाड सह निवासी संपादक राजेंद्रजी थोरात, निफाड.
बरेचसे लोकांना जर काही राहून गेले असतील त्यांचे सुद्धा नावं आपल्याला त्या ठिकाणी समाविष्ट करता येतात. आणि त्या दृष्टिकोनातून अतिशय एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी राज्यभरात त्या ठिकाणी आज पुण्याला चार वाजून पस्तीस मिनिटांनी त्या ठिकाणी सुरू होणार आहे. झालं सुरू? हा, हा. चार पस्तीसला त्या ठिकाणी तो सुरू होणार आहे. तो कार्यक्रम सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. म्हणून एक प्रातिनिधिक स्वरूपात आपण पाच पाच दहा दहा या ठिकाणी जे लाभार्थी होते घरकुल योजनेचे त्यांना तशा प्रकारचं पत्र आपण या ठिकाणी दिलं. अजूनही तुमच्या काही अडीअडचणी असतील निश्चित तुम्ही सरपंचांनी, संचालकांनी.